परिचय करण्यासाठी आपण मंचावर आमंत्रित करूया सन्माननीय श्री आनंदा कोतोलीकर यांना, की त्यांनी येऊन सरांचा परिचय करून द्यावा.
आता सांगितल्याप्रमाणे मोहम्मद सरांनी प्रास्ताविक करायचं होतं, परंतु त्या ठिकाणी सर्वच त्यांनी उरकून घेतलेलं आहे. जे माझं काम होतं त्यातलं जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांनी केलेलं आहे. परंतु एका अर्थाने ते बरंच झालं की सरांचा परिचय आपल्या सर्वांना आहेच आणि त्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी जमलेला आहात हे लक्षात येतं. या ठिकाणी सरांचा परिचय झाल्यामुळे मी माझं मनोगत जे आहे ते फक्त दोन मिनिटांमध्ये संपवतो की सरांचा स्वभाव असा आहे की कोणतीही अपेक्षा न ठेवता इतरांना सतत मदत करत राहणं, आणि त्यामुळेच मला वाटतं आपल्या सर्वांशी त्यांचं हे जे एक अतूट नातं जोडलेलं आहे आणि यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या व्यस्त अशा दिवसामधून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात. सरांचा परिचय झालेला आहे, परंतु अत्यंत माझं काम ते असल्यामुळे फक्त एखाद्या वेळेमध्ये येतो. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पुन्हा ते शहराकडे आले आणि मग इथं आल्याच्या नंतर ठाणे महापालिकेमध्ये त्यांना नोकरी मिळाली. या नोकरीमध्ये त्यांनी जे काही काम केलं, जे विद्यार्थी घडवले, जे आज अनेक काही विद्यार्थी देशामध्ये काही परदेशामध्ये आपलं नाव कमवत आहे, असे सर्व विद्यार्थी घडवल्यामुळे ठाणे महापालिकेने त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार सहा हा दिला. त्यानंतर त्यांना आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार सात हा त्यांना भेटला. आता आमच्यासाठी आणि आमच्या संघटनेसाठी सर म्हणजे एक प्रकारे आजीबाईचा बटवाच होते आणि आहेत, आजही आहेत. मी तर म्हणतो आजीबाईचा बटवा सगळ्यांनी ऐकलेला आहे की त्या कुठल्याही रोगावरती त्या आजीच्या बटव्यामध्ये औषध असायचंच. त्याप्रमाणे कुठलीही समस्या घेऊन सरांकडे जा, त्या प्रत्येक समस्यावरती काही ना काहीतरी उपाय हा सरांकडे असायचा. सरांचा आणि माझा परिचय हा दोन हजार चौदा पासून आला, परंतु अलीकडच्या म्हणजे ओळख होती दोन हजार चौदा पासून ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, मदत करायचे, परंतु अलीकडच्या तीन चार वर्षामध्ये हे नातं अधिक फुललं होतं. परंतु तोपर्यंत सर आता सेवानिवृत्त होत आहेत. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की एखाद्या युगलाचं प्रेम अगदी फुलावं आणि मध्येच ब्रेकअप व्हावं तशा प्रकारे झालेलं आहे. परंतु मला आशा आहे की सर जरी रिटायर झाले तरी ते मनाने रिटायर झालेले नाही, त्यामुळे त्यांचं जे काही सामाजिक काम आहे त्या कामामध्ये नेहमीच ते आम्हाला मार्गदर्शन करत राहतील आणि आम्ही त्यांच्या सोबत राहू. आता कसं आहे, माझं जरा भाषण मध्ये सगळं विस्कळीतपणा झालेला आहे म्हणून थोडंसं डिस्टर्ब होतोय. ठीक आहे, मी जास्त काही आता वेळ घेत नाही. मी फक्त सरांसाठी गाण्याची एक एक दोन ओळी बोलतो की माझं आणि सरांचं नातं खूपच म्हणजे मला अशा स्थितीतून सरांनी सावरलेलं आहे की मी तुम्हाला ते माझ्या शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, एवढं त्यांनी मला सावरलेलं आहे. आणि म्हणून हे काहीतरी तुम्ही पूर्वजन्म मानताय किंवा नाही किंवा त्याला तुम्ही काही म्हणत असाल, परंतु आमचे काहीतरी ऋणानुबंध होते आणि ज्यामुळे सरांची आणि माझी भेट झाली आणि त्यामुळे आज मी बऱ्यापैकी मी स्थिर सावध झालेलो आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी एक दोन ओळी बोलतो की जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा, अगर न मिलते इस जीवन में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. आणि त्याचबरोबर ज्यांनी आपल्या सुमधुर वाणीने श्री संत शिरोमणी रोहिदासजी महाराज यांचं पद गायलं असे केशव साळवी सर, जे पेशाने इंजिनियर आहेत, त्यांचा सत्कार करायचा राहून गेलेला आहे. आणि म्हणून मी आदरणीय रोजतकर सरांना विनंती करतो की त्यांनी साळवी सरांचा या ठिकाणी शाल आणि वाळण साहेब सर, नरेशजी वाळण सर यांचंही स्वागत आदरणीय रोजतकर सरांनी करावं असं मी विनंती.
घरच्यांचं स्वागत करायचं नसतं, पण आपण असं व्यक्तित्व आहात जे कधी कोणाच्या ऋणात राहत नाही, म्हणूनच कदाचित आमचं स्वागत केलं असेल. आपण पुढे जाऊया. शिवराज गोरले यांचं एक छानसं पुस्तक आहे, माणसं जोडावे कशी. त्याच्या पहिल्याच प्रकरणामध्ये लिहिलेलं आहे की जो माणूस एक वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो माणूस दहा वर्षाचा विचार करतो तो झाडं लावतो, आणि जो माणूस आयुष्याचा विचार करतो तो माणसं जोडतो. असा हा माणसं जोडणारा माणूस आहे, म्हणून सगळे जोडलेले इथे आलेले आहेत. तर त्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि जसं आमचं स्वागत केलं तसं हे आम आमच्या अगत्यास मान देऊन उपस्थित असलेल्या सर्व मुख्याध्यापकांचं आपण इथे स्वागत करणार आहोत. अशी सरांची स्पृहा आहे, मनीषा आहे, आणि कृपया आपण या आमच्या स्वागताचा स्वीकार करावा. पटपट मी रितेशला विनंती करतो की तुझ्या शुभ हस्ते सगळ्यांना एक एक गुलाब पुष्प द्यायचं. इंग्रजीचे चांगले तज्ज्ञ आहेत, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. श्री प्रकाश घरत सर, इन्चार्ज शाळा क्रमांक चौऱ्याण्णव. सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपला नामोल्लेख केल्यानंतर जागेवर उभे राहा. रितेश कदाचित आपल्याला ओळखत नसेल. श्री प्रकाश घरत साहेब, शाळा क्रमांक पंच्याहत्तर. सौ परवीन सय्यद, शाळा क्रमांक श्री असलम कुंगले माठाणे, माजी गट अधिकारी. पुढे पुढे जनार्दन राऊत, सौ ललिता जाधव, टॅक्स अधिकारी. श्री मुश्ताक पठाण, सी आर सी प्रमुख, केंद्र प्रमुख. वानखेडे मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. मी भारती ताईंना विनंती करतो. आणि ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम म्हणजे पुस्तक प्रकाशन सोहळा.
सभागृहामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व सुद्धा बसलेलं आहे, लक्ष्मण मुदळे सर. रितेश मुदळे साहेब, स्वागत तुमचं.